नमस्कार मी आमदार प्रशांत बंब आता माझे मित्र संतोषजी माने यांनी आपण घेतला पंधरा डिसेंबरचा त्याच्यावर काही आरोप केले आरोप असे केले की आपण जी रेशन कार्ड वाटली खरं म्हणजे त्यांनी कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत बोलले नाही बाकीचे बरेच आपण बावीस हजार कार्ड वेगळे वेगळे वाटले नुसते रेशन कार्डच वाटले नाही पण ठीक आहे माहिती पूर्ण भेटलेली नव्हती आता ताईपणामध्ये राशन कार्ड हे म्हणजे बोगस आहेत चलन भरले नाहीत असे त्यांनी आरोप केले त्यांना मला हे सांगायचं आहे संतोषजी राशन कार्डचा उपयोग पहिली गोष्ट फक्त राशन करता नाहीये तो कास्ट सर्टिफिकेट घेण्याकरता प्रमुखचा मुद्दा आहे सध्या कास्ट सर्टिफिकेट घ्यायला राशन कार्ड लागतं गव्हर्नमेंटच्या प्रत्येक स्कीमा घ्यायला राशन कार्ड लागतं रहिवासीचं प्रमाणपत्र किंवा रहिवासाचा पुरावा हा स्वतः राशन कार्ड आहे तदनंतर आपल्याला ऑनलाईन केल्यानंतर त्याच्यावर राशन भेटणार आहे ऑनलाईन की प्रक्रिया सुरू आहे आपला कार्यक्रम होण्याच्या अगोदरच बत्तीसशे कार्ड ऑनलाईन झालेले आहे ऑनलाईन रोज चालू आहेत आपण सोडून नाही दिलं अगोदर फॉर्म भरले नंतर कार्यक्रम घेऊन राशन कार्ड वाटले आता ऑनलाईन प्रक्रिया त्यांना माहिती आहे आपण आठ दहा पंधरा दिवसामध्ये आठ दिवसात होऊ शकत नाही हे करणारच आहे मग आपलं क्रेडिट लागावं की मी सांगितलं म्हणून आमदारांनी ऑनलाईन केलं असा अपप्रचार करून स्वतः क्रेडिट घेऊ नका स्वतःचं काहीतरी काम उभारा बाबा असं तुम्ही इतरांच्या बगरकामाचे खोटे आरोप करून त्यांच्या निदा निंदानालस्त्या करून बदनामी करून तुम्ही वरती जाऊ शकत नाही एक कार्ड तुम्ही मला दाखवा माझ्या कार्यक्रमामध्ये भोगस दिलेलं एक कार्ड नाही माननीय एस डी साहेब होते माननीय तहसीलदार साहेब होते आणि सगळे रेशन कार्ड हे ओरिजिनल आहेत त्यांनी सांगितलं चलनच भरला नाही एकाचही त्यांना व्हॉट्सअप करून टाकले आमच्या सगळ्या चलनाच्या कॉप्याच्या आहेत ना ज्या आम्ही बँकेला पैसे भरलेले आहेत त्या चलनाकारा हे बँकेत भरलेले पैसे आमचे खोटे आहेत चलन आमचे खोटे आहेत किंवा चलन आम्ही भरले नाही आम्ही काही फसवणूक केलीये म्हणून माहिती घ्यायच्या नाही माहिती घ्यायच्या नाही कोणीतरी आपलं बोललो भाऊ असं असं झालं चला लगलीच गेले आणि निवेदन देऊन टाकले त्याच्यामुळे तुमची उलट राहिलेली जितकी काही आहे किंमत किंवा जितकी राहिलेली तुमची आहे ती पण संपून जाणार आहे आणि मला विरोधक पाहिजे अपोजिशन मला पाहिजे धाक असतो आपल्यावर काम करण्याचा तो सुद्धा तुम्ही गमवू नका बऱ्याच वर्ष अजून तुम्हाला विरोधक घ्यायचा आहे आणि तुम्ही सांगितलं की मतदारसंघामध्ये इतरही भरपूर काम आहेत आहेच ना तुम्ही जे अगोदर इतके वर्षानुवर्ष सत्तेमध्ये होता काहीच केलं नाही प्रॉब्लेम होते पण एक जरा जरा आणि वेश बदलून जा लोकांना लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही काम करतोय माझी पूर्ण टीम माझे सगळे मित्र मतदारसंघामध्ये काम करतायत माझ्याकडे पीडब्ल्यू चे असणारा एक किलोमीटर रस्ता सोडणार नाही मी सगळे रस्ते करतो इतकंच नाही आता मी सगळ्या गोष्टी सांगत नाही वेळोवेळी सांगेल मी परंतु ह्या खोट्या बदनाम्या करण्यापेक्षा आपणही काही कर्तृत्व करण्याची तयारी करा सुरुवात करा कामाला आपण कामामध्ये कॉम्पिटिशन करूया तुम्ही करा आम्ही तुमची मदत देऊ तुम्ही आमची मदत घ्या असं आपण पब्लिकला काहीतरी देऊ एक कार्यक्रम मी इतका मोठा घेतल्यानंतर लॉलीच तुम्ही त्याची बदनामी करणं हे तुम्हाला शोभा देत नाही अशाने राहिलेली प्रतिमा सुद्धा संपून जाईल हे लक्षात ठेवायची थोडीफार उरलेली प्रतिमा आहे ती पण संपून आहे हा मला खरोखर पांढर माझी इच्छा आहे माझे मित्र संतोष भाऊ चांगले आणि महत्वाचं आज मला आठ दिवसापासून फोन येतात लोकांचे की तुम्ही दिलेल्या राशन कार्डमुळे आम्हाला आरोग्याच्या बऱ्याच सीमा भेटल्या आरोग्यावरती रेशन कार्ड लागतं राशन, कार राशन भेटेल कधी भेटेल एपीएल कार्ड येतो आता ऑनलाईन प्रक्रिया झाल्यानंतर कार्डावर गव्हर्नमेंट दुष्काळामुळे एपीएल कार्डावर सुद्धा रेशन देणार आहे त्यावेळेला हे कार्ड कार ताबडतोब रेशन मिळण्याकरता कामाला येणार आहे ही माहिती अगोदर आपण कोणते कार्ड दिले चे कार्ड दिले आता रेशन कार्ड दिले आणि त्याला लगेच तुम्हाला दुकानात भेटत नसतं तुम्हाला त्याची नोंदणी करून तहसील ऑफिस मध्ये देऊन त्या कॅटेगरी मध्ये येऊन रेशन घ्यावं लागतं त्याची प्रक्रिया सुद्धा आमचे मित्र करत आहेत म्हणून मला इतका ती का केला तुम्ही अशा खोट्या बदनाम्या थांबवा अरे काहीतरी काम करण्याला मतदारसंघामध्ये मदत करा